कुख्यात गुंड शरद मोहोळच्या हत्येचा सीसीटीव्ही आला समोर. मित्रांनीच केली शरद मोहोळची हत्या. हत्येचा थरारक व्हिडिओ व्हायरल. कुख्यात गुंड शरद मोहोळ याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. या हत्येप्रकरणात सूत्रधार त्याचा सहकारी साहिल पोळेकर याचं नाव समोर आलंय. पुणे पोलिसांनी या प्रकरणी आठ जणांना ताब्यात घेतलाय. शरद मोहोळचे साथीदारांनी हत्या करण्यापूर्वी शरद मोहोळ यांच्यासोबत जेवण केलं. त्यानंतर सर्वजण घरातून बाहेर पडले. घरातून बाहेर पडताच त्यांनी शरद मोहोळ याच्यावर गोळीबार केला. या हल्ल्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. या सीसीटीव्हीमध्ये अगदी जवळूनच शरद मोहोळ याच्यावर हल्ला केल्याचं दिसत आहे. आरोपींना एकूण चार गोळ्या झाडल्याचं दिसत आहे. त्यानंतर हल्लेखोरांनी या ठिकाणावरून पळ काढला. घरासमोर घडलेला हा प्रकार घरच्या मंडळींनी पाहिला. त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी झालेल्या शरद मोहोळ याला त्वरित रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचार सुरू असताना मोहोळ यांचं निधन झालं. या हत्येचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय.
काल कोथरूडमधील रेकॉर्डवरील गुन्हेगार शरद मोहोळ, वय चाळीस, सुतारदरा कोथरूड, हे त्यांचे साथीदाराबरोबर दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या घराकडे जात असताना त्यांच्यासोबतच असलेला साथीदार आरोपी मुन्ना उर्फ साहिल पोळेकर, राहणार सुतारदरा, आणि इतर दोन यांनी रस्त्यामध्ये गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर त्या ठिकाणावरून ते तीन आरोपी पळून गेले होते. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली. भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी जी चौकशी केली त्याच्यामध्ये जे इतर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते त्यांनी हा जो मुख्य आरोपी होता पोळेकर त्याचं नाव सांगितलं की तो सोबत असताना त्यानेच मोहोळवर गोळीबार केलेला आहे. त्यामुळे गुन्हे शाखेने तपासासाठी पथकं तयार केली. त्याच्यामध्ये हा जो पोळेकर आहे त्याच्या घराचा, मूळ गावाचा पत्ता घेऊन त्याचा शोध घेतला, परंतु तो मिळाला नाही. त्यामुळे त्याच्याकडे एक घटनास्थळावरून काही बातमीदारांनी माहिती दिली होती की ते टू टू व्हीलरवरून पळून गेलेले आहेत आणि टू व्हीलरवरून पळून गेल्यानंतर ती टू व्हीलर त्रयस्थ माणसाची ती ती जी गाडी होती ती होती आणि त्यामुळे त्या गाडीचा शोध घेतला असता ती बेवारस स्थितीमध्ये मिळाली. मिळाल्यानंतर जास्त माहिती घेतल्यानंतर असं समजलं की हा जो पोळेकर आरोपी आहे याच्याकडे सुद्धा एक गाडी फोर व्हीलर आहे. त्या गाडीचा नंबर ट्रेस करण्यात आला आणि ट्रेस केल्यानंतर सर्व जे शहराच्या बाहेर जाणारे रस्ते आहेत त्या टोल नाक्यावर त्याचा शोध घेतला असता ती खेड शिवापूर टोल नाक्यावरून गाडी गेल्याचं निष्पन्न झालं. त्याप्रमाणे आमची पथकं त्या सातारा रोडला रवाना झाली. गोळीबाराची जी घटना घडली त्याच्यामध्ये तीन आरोपींनी गोळ्या झाडलेल्या आहेत असं प्राथमिकदृष्ट्या तपासामध्ये दिसून आलेलं आहे. आणखी त्याच्यामध्ये तपास चालू आहे, आणखी काही माहिती मिळाली तर ते आपल्याला समजेलच, परंतु सु प्रथमदर्शनी तीन आरोपींनी गोळ्या झाडल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
सर, या सगळ्यामागचं नेमकं कारण काय होतं?
तर त्यात दोन
अ, काही याचा तपास लागू शकला की कुठल्या कारणामुळे खरंच हल्ला करण्यात आला आणि खून करण्यात आला?
या घटनेमध्ये जो मुख्य आरोपी आपण म्हणतो की जो मैताबरोबरच फिरायचा एक काही दिवसापासून, त्याचा मामा एक आहे, त्याचं नाव आहे नामदेव महिपती कानगुडे, आणि दुसरा एक
गांधेली.
त्याचा नातेवाईक आहे पोळेकरचा, तो आहे विठ्ठल किसन गांधले. ह्या दोघांचं शरद मोहोळबरोबर वैमनस्य होतं असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं आहे आणि त्याच प्रकारामधून हा हल्ला झाल्याचं प्रथमदर्शनी आरोपीकडून माहिती मिळालेली आहे. परंतु आता गुन्ह्याचा तपास चालू आहे, तपासामध्ये आणखी काही याच्यामध्ये अँगल्स आहेत का ते शोधण्यात येईल.
दोन वकील आहेत त्यांचा.
आरोपींनी पिस्टल जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पो पोळेकर त्याने ते प्रोक्युअर केल्याचं सम म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढची लिंक जी आहे ती तपासात निष्पन्न होईल.
सर,
कधी आणलेले होते? म्हणजे महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी
हे त्याने तीन चार महिन्यापूर्वी आणले सांगतोय तो,
आणि याच कामासाठी आणलेले होते.
बरोबर आहे.
जुना वाद काही होता किंवा काल ते एकत्र भेटले असं काय झालंय?
मी सांगितलं ना की ते हा जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर, त्याचा जो मामा आहे नामदेव कानगुडे आणि दुसरा एक नातेवाईकच आहे मारुती
विठ्ठल गांधेली.
विठ्ठल गांधले, तर त्यांच्याशी शरद मोहोळचा वाद होता.
हे टोळी युद्धाचा प्रकार आहे असं म्हणता येईल.
आणि याच्यापूर्वी त्यांच्यात म्हणजे काही वेळा मला वाटतं भांडण झाल्याचे पण रेकॉर्ड आहे पोलीस स्टेशनला.
तर ते कानगुडे
टोळी युद्धाचा हा प्रकार आहे, टोळी युद्धाचा प्रकार आहे असं म्हणता येईल का? म्हणजे जो मामा आहे त्याची वेगळी टोळी, मोहोळची तर टोळी होतीच.
कानगुडे टोळी वेगळी होती का? म्हणजे त्यांचा
कानगुडेंचा
यांचा मूळ
विरोधात.
कुणाशी काही संबंध आहे किंवा कानगुडे स्वतंत्र फंक्शन करत होते का एक टोळी म्हणून?
संघर्ष जो आहे तो कशावर नाही?
हे हे सर्व जे लोक आहेत ते कानगुडेशी रिलेटेड आहेत, संबंधित आहेत.
कानगुडेंची स्वतःचीच टोळी होती असं का कानगुडे कुणाशी?
नाही, आता रेकॉर्ड जर बघितलं तर त्या कानगुडेवर पण एक दोन फक्त दोन गुन्हे आहेत आणि हा जो पोळेकर आहे त्याच्यावर एक गुन्हा आहे.
कानगुडे टोळी म्हणजे त्या त्यांचा पुणे शहराशी काय संबंध होता? म्हणजे ते कान जसं मोहोळ शरद मोहोळची टोळी होती किंवा अ, गेल्या अनेक दिवस.
जेव्हा आमच्या टीमने आरोपीचा शोध घेत असताना तिथे ट्रॅप केला. त्या ठिकाणी ह्या दोन गाड्यामध्ये हे आठ लोक होते, त्याच्यामध्ये ते दोन वकीलसुद्धा होते. त्यांच्याबरोबर ते कशासाठी गेले, त्यांचा काय सहभाग आहे आणि त्यांचा नेमका गुन्ह्यामध्ये रोल काय आहे हे आता तपासानंतरच आपल्याला कळेल.